नमस्कार मित्रांनो, Tasty Uma Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल एकदम खस्ता, रसरशीत आणि तोंडात टाकताच विरघळतील अशी हलवाई स्टाईल बालुशाही कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही पहिल्यांदा ही रेसिपी बनवत असाल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहे. अगदी बारीक सारीक टिप आणि अचूक प्रमाण देणार आहे, ज्यामुळे तुमची बालुशाही कधीच बिघडणार नाही. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून एकही महत्त्वाची टीप तुमच्याकडून सुटणार नाही. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया. सर्वात आधी आपण बालुशाहीसाठी लागणारं साहित्य आणि त्याचं योग्य प्रमाण पाहूया. प्रमाण अचूक असेल तरच बालुशाही परफेक्ट होते. बालुशाही बनवण्यासाठी फक्त 3 गोष्टी लागतात, मैदा, तूप आणि बेकिंग पावडर. महत्त्वाची टीप, एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या, यामुळे प्रमाण कधीच चुकणार नाही. तर मोठ्या परातीमध्ये मी सर्वात अगोदर 1 वाटी मैदा हा टाकून घेतले. तर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ हे टाकून घ्यायचे आणि थोडंसं बेकिंग सोडा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तर बेकिंग सोडा आपल्याला यामध्ये फार जास्त वापरायचं नाही, नाहीतर बालुशाही तेलकट होईल. आता हे सर्व आपण अगोदर मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला तूप हे टाकून घ्यायचे. तर या बालुशाहीच्या पिठामध्ये मी गरम तूप पाव वाटी टाकून घेतले, म्हणजे 2 ते 3 चमचा आपल्याला यामध्ये तूप हे टाकायचे. तूप नक्की कशासाठी घालायचं, कारण तुपामुळे बालुशाहीला खुसखुशीतपणा येतो आणि लेयर्स सुटायला मदत होते. तुपाला पिठात हलक्या हाताने चोळून घ्या. पिठाची मूठ वळली गेली पाहिजे, यालाच मोहन असे म्हणतात. तर हे बालुशाहीचं पीठ कणकेसारखं घट्ट मळायचं नसतं, फक्त हलक्या हाताने एकत्र जुळवायचं आहे. तर यामध्ये पाव वाटी पाणी टाकून मी कोमट पाणी हे यामध्ये टाकून हे मळून घेते. हलक्या हाताने हे आपल्याला मळून घ्यायचे, एकदमच पाणी टाकू नका, थोडे थोडे पाणी करून यामध्ये टाकून पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचे. तर हे पहा, आपण छान असं बालुशाहीच्या पिठाचा गोळा आपण मळून घेतला. पीठ एकत्र झाल्यावर त्याला झाकून 10 ते 15 मिनिटे बाजूला ठेवा. विश्रांतीमुळे मैदा चांगला सेट होतो आणि बालुशाही उत्तम फुगते.
बालुशाही सेट होत असताना, बालुशाहीचं पीठ सेट होत असताना आपण पाकाची तयारी करूया. एका जाड बुडाच्या भांड्यामध्ये साखर आणि पाणी एकत्र करून आपल्याला ठेवायचं आहे. तर कढईमध्ये मी इथे एक वाटी साखर हे टाकले आणि त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी हे टाकून घ्यायचे आणि 3 विलायची आपल्याला मधून फोडी करून यामध्ये टाकायचे. तर साखर वितळेपर्यंत हे आपल्याला ढवळत राहायचे, असं फिरवत राहायचे. तर एक महत्त्वाची टीप, बालुशाहीसाठी आपल्याला एक तारी किंवा त्यापेक्षा थोडा कमी पाक लागतो. जास्त पाक हा घट्ट झाला तर बालुशाही कडक होईल आणि कमी पातळ राहिली तर ती जास्त नरम होईल. त्यामुळे एकाच भांड्याचं माप घेणं हे गरजेचं आहे. तर यामध्ये आपल्याला फूड कलर हे टाकून घ्यायचे. तर हे फूड कलर यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. फूड कलर हा ऑप्शनल आहे, हे स्किप केला तरी चालेल. तर बालुशाही यामध्ये टाकण्यासाठी पाक हा व्यवस्थित तयार झाला का नाही ते आपण पाहूया. तर गरम असताना बोट एकमेकांना चिकटली पाहिजे आणि गार झाल्यावर एक हलकी तार आली पाहिजे. तर हे पहा, पाक हा आपला चांगला तयार झालेला आहे. एक तारी आपल्याला पाक हा तयार करून घ्यायचा नाही, फक्त 2 बोटे हे चिकटले पाहिजे. आता गॅस हे बंद करायचं आणि खाली कढई हे उतरून घ्यायची. आता हा पाक बनवून तयार झालेला आहे. तर एकीकडे आपला पीठ देखील बालुशाहीचा छान असा भिजलेला आहे. थोडंसं तेल हे पोलपटवर लावून घ्यायचं आणि पिठाचा गोळा यावर ठेवून आपल्याला फक्त थोडंसं लाटून घ्यायचे. बालुशाहीला लेयर जास्त पडण्यासाठी आपल्याला सुरीच्या साहाय्याने हे मधून असं कट करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं कट करून घ्यायचं. कट करून घेतलेला पार्ट एकमेकांवर टाकून अजून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे बालुशाहीला लेयर्स हे भरपूर पडतील. आणि हे आपल्याला पुन्हा एकदा हे कट करून घ्यायचे. असं तुम्ही केल्याने बालुशाहीला लेयर्स हे जास्त पडणारच, शिवाय छान अशी बालुशाही सुद्धा तुमची बनेल, अगदी योग्य प्रमाणात, अगदी परफेक्ट. लेयर्सवाला पार्ट वर ठेवून लांब असं आपल्याला हे करून घ्यायचे.
आणि बारीक बारीक असं चाकूच्या सहाय्याने तुकडे त्याचे करून घ्यायचे आहे. तुम्हाला जितका छोटा हवा असेल तितकं तुम्ही कट करून घेऊ शकता छोट्या मोठ्या साईजमध्ये. पिठाचे छोटे छोटे गोळे करून गोळ्याला हातावर, तळ हातावर घेऊन हलकेसे चपटे करा. बालुशाहीला जाळीदारपणा येण्यासाठी त्याला एका बाजूने बोटाने हलके दाबून छिद्र पाडा, त्यामुळे ती तळताना आतपर्यंत शिजते. अशा प्रकारे आपण सर्व बालुशाही तयार करून घेतली. बालुशाही तळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे आचेची सेटिंग. गॅस एकदम मंद ठेवा. तेल फक्त हलके गरम असावे, जास्त धूर निघणारा गरम नसावा. खूप गरम तेलात बालुशाही वरून लगेचच लाल होतील पण आतून कच्चे राहतील, त्यामुळे आपल्याला तेल हे जास्त गरम करून घ्यायचं नाही. मध्यमच आपल्याला तेल हे गरम करून घ्यायचे आणि गॅस हे आपल्याला पूर्णपणे लो ठेवायचा आहे. लो हीटवर आपल्याला एक एक बालुशाही त्यामध्ये सोडून तळून घ्यायची. एक एक करून तेलामध्ये सर्व बालुशाही ही टाकून घ्यायची आणि तेलामध्ये बालुशाही टाकून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं नाही. किमान 2 ते 2.5 मिनिटांनंतर हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता तेलाचं टेम्परेचर खूप जास्त गरम नाही, मध्यमच आहे. बालुशाही ही लो हीटवरच तळले जातात. तर अजून एक महत्त्वाची टीप, बालुशाही तळायला साधारणपणे 15 ते 20 मिनिटं लागतात. घाई करू नका, मंद आचेवर तळल्यास त्या एकदम खुसखुशीत बनतात. त्यामुळे आपल्याला घाई अजिबात करायची नाही. उलटसुलट करून आपल्याला हे पलटी करून असं सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायचे. तर एक एक करून बालुशाही आपल्याला तेलातून हे काढून घ्यायची. आता तयार केलेल्या कोमट पाकात हे बालुशाही एक एक करून घाला. बालुशाही पाकात फक्त 5 ते 7 मिनिटं ठेवा. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित आपल्याला टाकल्यानंतर हे पलटी करून घ्यायचे. तर लास्टला अजून एक महत्त्वाची टीप सांगते, त्यांना जास्त वेळ पाकात ठेवू नका, नाहीतर त्या नरम पडतील. आपल्याला त्या बाहेरून खस्ता आणि आतून रसरशीत हव्या आहेत, त्यामुळे 5 ते 7 मिनिटांनंतर बालुशाही पाकातून काढून घ्या. अशा प्रकारे आपली गरमागरम खुसखुशीत आणि रसरशीत बालुशाही तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही हलवा स्टाईल बालुशाही रेसिपी? तुम्ही बघू शकता बालुशाहीला किती सुंदर लेयर्स आले आहेत.
तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमची बालुशाही कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. अशाच अनेक स्वादिष्ट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला Tasty Uma Recipe ला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.